नमस्कार, मी सौ माधुरी गजानन धनोकार, अकोला, महाराष्ट्र. गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे. जगात घडली क्रांती, हो हो, जगात घडली क्रांती, शिकल्या सावित्रीच्या लेकी, शिकल्या सावित्रीच्या लेकी, हो हो, सावित्रीच्या लेकी. उजाड माथ्याने फिरल्या, उजाड माथ्याने फिरल्या, घडविली ज्योतिबान क्रांती, हो हो, ज्योतिबान क्रांती. शिकल्या सावित्रीच्या लेकी, हो हो, सावित्रीच्या लेकी. जडली पुस्तकावर प्रीती, हो हो, जडली पुस्तकावर प्रीती, शिकल्या सावित्रीच्या लेकी, हो हो, सावित्रीच्या लेकी. धन्यवाद.